नमस्कार, Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पक्षाची ताकद व स्वर्गवासीय तानाजीराजेंच्या कामामुळे यश निश्चित. विमलताई खताळ यांना विरवडे बुद्रुक, शिरापूर, पीर टाकळी येथे प्रचंड प्रतिसाद. मोहोळ तालुक्यातील कामती जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार विमलताई तानाजीराजे खताळ यांनी कामती पंचायत समिती गणातील विरवडे बुद्रुक, शिरापूर व पीर टाकळी या गावभेटी दौरा केला. या तीनही गावातील नागरिकांनी त्यांचे प्रचंड उत्साहात स्वागत करून प्रचंड प्रतिसाद दिला, तर स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांच्या आठवणींना उजाळा दिला. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मोहोळ तालुक्याचे विकासप्रिय माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विमलताई तानाजीराजे खताळ यांना भाजपा पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आहे. प्रचार सुरू होण्यापूर्वीच विमलताई खताळ यांनी गावातील प्रमुख नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या तसेच मतदारांच्या गाठी भेटी घेण्यावर जोर दिला आहे. याचाच भाग म्हणून विरवडे बुद्रुक, शिरापूर व पीरटाकळी या तिन्ही गावात गाव भेट दौरा केला. यावेळी गावातील नागरिकांनी त्यांचे स्वागत केले व माजी जिल्हा परिषद स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांनी गावाच्या विकासासाठी दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना विमलताई तानाजीराजे खताळ म्हणाल्या, माझे पती स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांनी या जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व केलं आहे. आज कामती गणातील विरवडे, शिरापूर व पीरटाकळी गावातील नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या भेटी घेत असताना स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांनी या मतदारसंघात सर्व नेत्यांशी व कार्यकर्त्यांशी ठेवलेले स्नेहसंबंध दिसून आले. त्यांनी केलेल्या कार्याच्या जोरावरच मला पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिली आहे. निश्चितच पक्षाची ताकद व स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांचे कार्य या दोन्हींच्या संगमामुळे मला निश्चितच मोठे यश मिळेल.